माझा नवरा दारू खूप पितोय, सेवा सांगा. ताई, माझ्या मुलाला सर्व्हिस लागण्यासाठी किंवा सर्व्हिस आहे पण मनासारखी नाही आहे, त्याचं मन लागत नाही आहे, ह्यासाठी सेवा द्या. ह्या सेवा इतक्या मागण्यापेक्षा तुम्ही जर ही सेवा केली ना तर तुम्हाला कुठलीही सेवा द्यायची प्रश्न येणारच नाही आहे. तुमच्या ह्या सेवेने, आचमनाने, संकल्पयुक्त सेवेमुळे तुमचा तो प्रश्न स्वामी महाराज स्वतः सोडवणार आहेत. तर हा काळ ही सेवा करायला चुकवू नका. सामुदायिक कार्यात पण भाग घ्या. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. डिसेंबर महिना म्हणजे आपल्यासाठी सेवेचा काळ, सामूहिक सेवेचा काळ. तर हा डिसेंबर पूर्ण महिना नाही आहे, तर 4 डिसेंबरला दत्त जयंती आहे. आपल्याला सेवा करायची आहे, ते 108 पारायण करायचे सारामृतची. हे पारायण कशासाठी करतात आणि ह्यानं काय प्राप्ती होते किंवा हे पारायण कशा पद्धतीने केले जाते, याला नियमावली काय आहे, ह्याला बरेचसेच प्रश्न पडतात किंवा नवीन सेवेकरी आहात माहिती नाही, जाणून घ्या. ह्या सेवा प्रचंड सेवेकरी करत असतात. तर ह्या सेवा करताना काहींच्या हातून चूक होते, ती चूक होऊ नये म्हणून त्यासाठी आज निश्चितच हा आपला व्हिडिओ आहे. तर व्हिडिओमध्ये आधी कुठं स्किप न करता संपूर्ण पहा. हॅलो नमस्कार, मी पूनम चव्हाण, तुम्हा सर्वांचे स्वामींची फॅमिली विथ पूनम लाईफस्टाईलमध्ये खूप खूप स्वामीमय स्वागत करत आहे. तुम्ही आपल्या चॅनल नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, एक छोटीशी श्री स्वामी समर्थाशी कमेंट करा. कमेंट खाली तुमचे काही प्रश्न असेल सेवेबाबतीत तेही विचारा. शेजारी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून नवीन येणारे आता स्वामी सेवेच्या बाबतीत खूप खूप व्हिडिओ येणार आहेत, उपाय तोडगे असतील ते सर्वात प्रथम तुम्हाला मिळून जातील. बघा, 108 सारामृतचे पारायण करायचे असतात. गुरुचरित्र पारायणही आपण सामुदायिक करतो किंवा घरीही करतो. तशाच प्रकारे आपल्याला येणाऱ्या 21 दिवसात खूप प्रचंड काळ असतो सेवेचा. तर ह्या 21 दिवसात आपले 108 पारायण होतात का बघा, किंवा आतापासून करायचे का, हे नियमावली बरेच आहेत. महिलांना खूप प्रॉब्लेम्स असतात, मासिक विटा, सुतक विटा, म्हणजे बरेचसेच प्रश्न ह्या गोष्टी येतात. काही कामानिमित्त बाहेर जावे लागले लहान मुलांच्यामुळे, हे गडबड गोंधळ खूप खूप आहे. तर ताईंनो, कुठलीही ही नसते तारीख, ह्या तारखेपासून 21 दिवसापासून सेवा करायची असते. महत्त्वाचं गुरुमाऊलींनी काय सांगितलंय, येणारा नोव्हेंबर महिना जो 1 तारखेपासून असतो तो तेव्हापासून जर तुम्ही सारामृतचे पारायण करायला लागला तर तुम्हाला यातून मासिक विटा आला तर तुमचे ते 4 ते 5 दिवस गेले तरी पुढचे दिवस भरपूर असतात. त्यामुळे आणि तुमच्या मुलाबाळांच्यामुळे संसारातून एक दिवस खंड पडतो, तर त्या सेवा खंडित होऊ नये म्हणून जादाच्या दिवसापासून आपण सेवा करायच्या असतात. मग आता आपण सेवेला लागलो पाहिजे. तर ही सेवा काय करायची बघा. आता तुम्ही व्हिडिओ आज असेल 6 तारीख, तर तुम्ही 6 तारखेला पाहताय, 7 तारखेला पाहताय, 8 तारखेला पाहताय, हे माहीत नाही मला, पण जेव्हा पाहताय तेव्हापासून तरी सेवेला लागा. आता महत्त्वाचं, ज्यांना 1 ते 21 अध्याय करायचे आहेत, हे पारायणाची नियमावली पण सांगणार आहे. 1 ते 21 अध्याय रोज पठण करायला जमत नसेल तर त्यांनी रोज 7-7 अध्यायचं पारायण करू शकताय. म्हणजे 3 दिवसाचा एकही पारायण केलं तरी त्याला तितकीच फलश्रुती मिळते. फक्त नियमावली काय आहे, पर अन्न वर्ज्य करायचं, निगेटिव्हिटी लोकांच्या घरी जाणे बंद करायचं, निगेटिव्हिटी जास्त लोक बोलतात त्यांच्या संपर्कात राहायचं नाहीये. जोपर्यंत आपण ही सेवा करतोय तोपर्यंत अंगावर काळे वस्त्र घालायचे नाहीये, बाकी सगळे कलर तुम्ही घालू शकता. त्यानंतर तुमच्या वाणीतून शुद्ध वाणी बाहेर पडली पाहिजे. म्हणजेच काय, तर एखाद्याला वाईट वंगाळ शब्द पडतो तो कधीही नाही केला पाहिजे. केलेली सेवा वाईटमध्ये जाते. एखाद्याचं उणं धुणं काढायचं नाहीये. आता तुम्ही म्हणाल मी बाहेर जातो कधी कधी डबा किंवा मी बाहेर जाते मला कॅन्टीनमधलं खावं लागतं. हो, तुम्ही पदरच्या पैशाने देणार खाणार आहात त्यामुळे खाऊ शकताय, त्याला परान्न म्हणत नाहीयेत. फुकट जी काही खातो आपण ते परान्न वर्ज्य करायचं. ज्या ज्या नियमावली सांगितल्या त्या त्या जर नियमावलीनुसार जर तुम्ही हे पारायण केलं तर तुम्ही जे काही पारायण करताना पहिल्यांदा संकल्प आपण करतो, संकल्प करायच्या आधी आचमन करतो, आचमन आणि संकल्पयुक्त जर हे पारायण केलं तर तुमचा जो काही प्रश्न स्वामींना मांडला असाल तो सुटलाच म्हणून समजायचा. इतकी खात्री काय आहे, तर ही सेवेची प्रचिती मला आलेली आहे. केवळ मलाच नाही आहे तर आपल्या जवळच्या नजदीकच्या केंद्रामधील लाखो करोडो सेवेकरांना अनुभव आलेले आहेत. तर तुम्हीच मागे राहिलायत का? ही सेवेची प्रचिती कशी घ्यायची बघा. तुम्ही जर खरंच खूप संकटात अडकलेले, आता समजा तुमच्यावर खूप कर्ज आहे तर त्यासाठी तुम्ही ही सेवा करत आहात. सगळ्यात महत्त्वाचं शॉर्ट शॉर्ट सांगितलं तर व्हिडिओ खूप मोठा होईल म्हणून सगळं एकत्रित कारण सांगते. तुमच्यावर खूप कर्ज आहे, तुम्हाला मुलं होत नाहीत, तुमचे लग्न होत नाही किंवा मग तुमच्या बहिणीचे होत नाहीये, तुम्ही स्वतः खूप व्यसनाधीनता आहे, तुम्ही निर्लज्जसारखं तुम्हाला जाणवतंय की मला ह्यातून बाहेर पडायचंय, किंवा तुमचे मिस्टर खूप दारू पितात त्यांना बाहेर काढायचंय, मुलगा बहीण आता समजून घ्या रिलेटिव्ह कोण असेल त्या ह्या प्रत्येक प्रचंडातून बाहेर तुम्हाला काढायचं आहे, तो मानसिक रुग्ण आहे त्याला सुधारायचं आहे. तर ह्यापासून आपण सेवा कोणती करायची, तर आत्तापासूनच हे स्वामी चरित्र सारामृतचे 108 पारायण करा, 55 करा, 21 करा, 11 करा, पण छान प्रकारे नियमावली करून करा. 11 पारायण जे कोणी करतात त्याला एक खूप नियमावली आहे, ते नियमावली जर श्रेष्ठत्व पार केलं तर तुमचं सगळं फलश्रुती मिळून जाईल. तर कोणती नियमावली, तुम्ही तोपर्यंत चप्पल पायात घालायची नाही, जोपर्यंत तुम्ही हे पारायण करता तोपर्यंत चप्पल बाहेर करायची घालायचीच नाही. का घालायची नाहीये, तुमच्या चरणाला ज्या ज्या गोष्टी धूळ लागेल ते ते चरण तुमचे तिथे साफ होणार आहे. महाराजांच्यापर्यंत तुमची जी तळमळ आहे ती पोचली जाणार आहे आणि तुमच्या सेवेची फलश्रुती तुम्हाला दान दुपटीने महाराज देणार आहेत. अति उच्च कोटीचा काळ आहे या सेवेचा, कारण दत्त जयंतीला आपण जी काही सेवा करतो ती खरंच खूप मान्यता प्रधान असते. अति उच्च कोटीची कालावधीची सेवा जी असते ती दत्त जयंतीच्या कालावधीत असते. सामूहिक पारायण गुरुचरित्राचं असतं. सामूहिक पारायणात जी काही आपण सेवा करतो, अर्चना करतो, म्हणजे साफसफाईचं काम केंद्रातलं करतो, ते सुद्धा खूप अनन्यसाधारण महत्त्व करून जातं. आपल्या जीवनातील घाण सुद्धा महाराज साफ करतात ह्या सेवेने. तशाच प्रकारे घरी बसून ही सेवा करा. तुम्हाला तर या सेवेचे काही प्रश्न असतील ते कमेंट खाली विचारा ताईंनो, निश्चित त्याचे निवारण केले जाईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जो कोणी स्वामी सेवेची 5 कमेंट करेल त्याची निश्चितच त्यांच्या बाबतीतची जी काही सेवा असेल ती मी सेवा करेन. आणि सगळ्यात महत्त्वाचं, महाराजांच्या पर्यंत त्यांच्यासाठी मीही स्वतः त्यांचं नाव घेऊन संकल्प घेऊन एक पारायण करीन. त्यांचा काही प्रश्न असेल तो महाराजांच्या पर्यंत मांडेल आणि मी खात्रीने सांगते तुमचा कोणता प्रश्न आहे तो सुटला जाईल सेवेने, हेही सांगते. कारण खूप सामुदायिक साखळीने आम्ही जी काही सेवा करत असतो केंद्रातील प्रत्येक सेवेकऱ्यांना घेऊन ते आचमन आणि संकल्पयुक्त सेवा करत असतो, त्या व्यक्तीचं नामस्मरण घेऊन सेवा करत असतो आणि त्या सेवेची फलश्रुती त्या व्यक्तीपर्यंत मिळतेच, हे पण सांगते. तर बघा, जो कोणी आता सुरुवातीला 5 ते 10 कमेंट स्वामींच्या करतील त्यांच्या नावाने ही सेवा केली जाईल. असं महत्त्वाच्या मेन मुद्द्यावर येऊया. हा काळ आपल्याला ह्या सेवेतूनच होणार आहे, कारण ह्या सेवा माझ्या प्रचंड असतात, त्या सेवेतून तुमच्यासाठी ही सेवा केली जाईल. सारा अमृतचे पारायण खरंच जो कोणी करतो त्याच्या आयुष्यात प्रश्नच राहत नाहीये करण्या इतपत, इतका तो सुखी, त्यासारखा सुखी कोणी नसतो. कारण त्याचा पूर्ण हा एक बोट नाही तर पूर्ण हात स्वामी समर्थ महाराजांनी धरलेला असतो. त्यामुळे त्याच्यावर कोणताही संकट येत नाही, कोणताही प्रश्न करायला कारणच उरत नाहीये. इतकं का सांगते तर खरंच माझ्या ताईनं, सेवेकरी बंधू भगिनीनो, ह्या सेवेची फलश्रुती मिळून जाते. सेवा मनापासून करा. तुम्हाला सांगितलं ना, जसा वेळ मिळेल तसं करा. ज्याच्या धावपळीच्या युगात हे वेळ काढा. सात सात पारायण सॉरी <clears throat> सात सात अध्यायाचं पठण करा रोज. 3 दिवसाचा एक पारायण करू शकता, असे 11 पारायण करा. आणि जर का तुम्हाला बिना चपलीचं पारायण करायचं आहे, कडक जसं आपण सामूहिक पारायणात गुरुचरित्र जसं कडक पाळतो तसे करायचे आहे, तर तुम्ही हे 11 दिवस सलग 11 दिवसाचे पारायण करा. सलग 11 दिवसाच्या पारायणाची सगळी नियमावली सांगितलेली आहे, तशी करूनच करा. पर अन्न वर्ज्य आहे, स्वतःच्या स्वखर्चानं खावा बाहेर जाणाऱ्यानो. बाकीच्या सेवा प्रत्येकाला माहीत आहेत. तर ह्या सेवा प्रचंड लाभ देणाऱ्या असतात आणि खरंच खूप मनापासून सेवा करा. अंगावर काळं वस्त्र घालू नका, एवढंच सांगायचं आहे. ह्या सेवेची फलश्रुती खूप जणांना मी व्हिडिओ 10 वेळा का सांगताय तर का सांगते याचं कारण सांगते, कारण तुम्ही जो कोणी मला ताई फ्लॅट घ्यायचा आहे मला सेवा द्या, ताई मला मूल होत नाही सेवा सांगा, ताई माझा नवरा दारू खूप पितोय सेवा सांगा, ताई माझ्या मुलाला सर्व्हिस लागण्यासाठी किंवा सर्व्हिस आहे पण मनासारखी नाही आहे, त्याचं मन लागत नाही आहे, ह्यासाठी सेवा द्या. ह्या सेवा इतक्या मागण्यापेक्षा तुम्ही जर ही सेवा केली ना तर तुम्हाला कुठलीही सेवा द्यायची प्रश्न येणारच नाहीये. तुमच्या ह्या सेवेने, आचमनाने, संकल्पयुक्त सेवेमुळे तुमचा तो प्रश्न स्वामी महाराज स्वतः सोडवणार आहेत. तर हा काळ ही सेवा करायला चुकवू नका. सामुदायिक कार्यात पण भाग घ्या. पारायण नुसतं बसू नका, तर पारायणाच्या अगोदर 1 तासभर तिथे जावा. केंद्रात बसणाऱ्या सेवेकऱ्यांची सेवा करा, त्यांना स्वच्छ स्वच्छ कपाट साफ करा, जिथे ते बसतात ते आसन साफ करा. तुम्ही पण बसणार आहात, तुमच्याबरोबर तुमचे सहकारी बसणार आहेत, तर त्यांची जितकी करता येईल तितकी सेवा करा. ग्रंथ पठण बरोबर ही सेवा केली तर ह्याचा मेवा पण तसाच मिळतो. जसे दिवाळीला कामगारांना बोनस मिळत असतो, तसा हा बोनस आपल्या दत्त जयंतीच्या काळात, स्वामी प्रकट दिनाच्या काळात मिळत असतो. त्यामुळे आपण ही सेवा मनापासून पार पाडा, एवढंच सांगायचं आहे. तर सांगितलेली सेवा, झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करूया आणि आजचा आपला व्हिडिओ इथंच थांबवते. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ संपवायच्या अगोदर आणि एक सांगते की तुम्ही तयारीला लागा. हा व्हिडिओ डबल सांगते, जेव्हापासून पाहताय त्या क्षणापासून आपल्याला काय करायचंय तर हे पारायण करायला चालू करायचंय. तर हे पारायण का करायचंय तर आपल्याला जे काही संकट आलेले आहे आपल्यावर, जे संकट येणार आहे त्याच्यावर किंवा आहे आपण ते भोगत आहे त्याच्यापासून आपली मुक्तता करण्यासाठी हे पारायण आपल्याला आत्तापासून करायला सुरुवात करा. तो दत्त जयंतीपर्यंत मग तुमची किती होतील याची गणती लागणार नाहीये आणि तुमची सेवा प्रचंडमध्ये.